नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. शिवसेना शहर शाखा वांगणी आणि श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयोजित शिवकला महोत्सव 2024च्या दुसऱ्या दिवशी शालेय विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन देऊन भविष्य घडवण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचप्रमाणे इतर स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्र ज्ञान महामंडळाचे consultant Suresh Jadhav, CA Mayur Shinde, Noble Intermediate Private लिमिटेडचे CEO Shashank Sinalkar, त्याचप्रमाणे सायकोलॉजीमधून मास्टर डिग्री घेतलेले संजय देशपांडे अधिवक्त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत व्यासपीठ उपलब्ध करून दिला गेलं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये धाडसाने बोलण्याची कला अवगत व्हावी यासाठी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. माझं गाव माझी जबाबदारी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि रयत या विषयावर विद्यार्थ्यांनी आपलं वक्तृत्व सादर केलं, ज्यामध्ये शाळकरी विद्यार्थी तसेच तरुण तरुणी आणि महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या स्पर्धेत दीक्षा गायकवाड, वेदिका कंठे, कोमल शेलार यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देण्यात आलं. तिसऱ्या सत्रात महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर यांच्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने तर रंगत आणली. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये विजेत्या महिलेला मानाची पैठणी भेट देण्यात आली, तर इतर 10 उपविजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली. सलग दुसऱ्या दिवशी विविध कार्यक्रमांनी शिवकला महोत्सव उत्साहात भरवण्यात आला. वांगणीकरांनी देखील दुसऱ्या दिवशी भरघोस प्रतिसाद दिला. अनेकांनी आयोजकांना शुभेच्छा देत कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन याबाबत कौतुक केले.
शिवकला महोत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. जेव्हा आपण म्हणतो की एखादं गाव पुढे गेलं पाहिजे, तर त्या गावातील जे कलाकार आहेत, ज्यांच्या अंगात कला आहे, त्यांना पुढे येण्याची गरज आहे आणि त्यासाठी अशा महोत्सवांची गरज आहे असं वाटतंय. आणि आत्ता जो आयोजित कार्यक्रम आहे त्याच्या माध्यमातून अनेक स्पर्धक पुढे आलेले आहेत आणि अनेकांचे कलागुण आपल्याला माहीत पडत आहेत. वांगणीत असलेले सर्व दिग्गज किंवा आपल्या करिअरमध्ये पुढे जात असलेल्या प्रत्येकाबाबत त्याच्या प्रोत्साहन वाढवण्याचे काम या महोत्सवाच्या माध्यमातून पूर्ण झालेले आहे असं वाटतं.
शिवकला महोत्सवाचे पूर्ण आयोजन खूप सुंदर प्रकारे करतात. प्रत्येक कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी इथली संपूर्ण टीम आणि श्री प्रसाद परब फाउंडेशनची पूर्ण टीम अहोरात्र काम करते आहे. अगदी सुरुवातीपासून प्रत्येक शाळांमध्ये जाऊन शिवकला महोत्सवाबद्दल पॅम्पलेट वगैरे वाटून तितका अत्यंत चांगला प्रतिसाद शिवकला महोत्सवाला मिळतोय आणि खरंच इथल्या तळागाळातील विद्यार्थ्यांना आणि आमच्यासारख्या गृहिणींना एक चांगला कलामंच इथे मिळतोय. आणि खरंच पुन्हा एकदा शिवकला महोत्सवच्या पूर्ण टीमचे खरंच खूप आभार.
मानाची पैठणी जिंकली आज, कशा प्रकारचं
आयोजन आहे, आजचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये तुम्हाला मजा आली का?
हो, खूप छान झालं. प्रसाद दादांनी आम्हाला आता म्हणजे आवड अशी एवढी निर्माण केली की आम्हाला असं म्हणजे असं वाटतं खेळतच राहावं, म्हणजे असं वाटलं नाही की आमचं वय झालंय, कसं काय आता हे करायचं. खूप खुश छान कार्यक्रम होता आणि प्रसाद दादांनी सगळ्या महिलांसाठी हे कार्यक्रम ठेवला. उत्साह फार वाढला त्या महिलांचा.
पुढच्या वर्षी असा कार्यक्रम व्हायला पाहिजे का?
पाहिजेलच, व्हायलाच पाहिजे आणि आम्हीच पण सांगू प्रसाद दादांना आमच्यासाठी हा कार्यक्रम ठेवाच.
आयोजन तर फार सुंदर होतं आणि मला आभार मानावे वाटतात प्रसाद परब यांचे. त्यांनी इतकी चांगली संधी उपलब्ध करून दिली. खूप छान वाटलं. खूप दिवसांनी पुन्हा एकदा वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला. खुल्या गटासाठी सुद्धा त्यांनी स्पर्धा ठेवलेल्या, त्यामुळे शाळा, कॉलेज आणि जॉब या सगळ्यामध्ये त्रस्त असणाऱ्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्वतःच्या कलेला वाव देण्याची संधी मिळाली. याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
Prasad Dada Parab यांच्यातर्फे छान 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 वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतंय, पहिल्यांदाच पैठणी जिंकलीत का तुम्ही?
हो, असे छान वाटतंय, खूप छान, खूप मजा आली आणि असंच त्यांनी करत राहावे कार्यक्रम.
कशा प्रकारचं आयोजन आहे, नियोजन कसं होतं?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
महिलांचा प्रतिसाद कसा होता, एकूण आयोजन आणि इथलं नियोजन जे आहे त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. मी सह्याद्री क्रांतीनाना मळेगावकर. आज खरंच खूप छान वाटलं. प्रथमतःच मुंबईच्या या साईडला येण्याची संधी भेटली आणि मी दादांचे खूप खूप आभार मानेल, कारण की कुठलंही राजकीय या कुठलंही मोठं पद नसताना, कुठलंही पद नसताना दादा इतक्या लाईक मोठ्या प्रमाणात महिलांसाठीच नाही तर पुरुष जनतेसाठी आणि या भागासाठी खूप काम करत आहे. कारण की मी जेव्हापासून या साईडला आले, सगळं महिलांच्या माता माऊलीच्या तोंडातनं दादांबद्दल ऐकायला भेटतंय की दादांच्या माध्यमातून वेगवेगळी कामं करण्यात येतात, दादांनी हे केलंय, दादांनी ते केलंय. प्रसाद दादांचे मी खरंच खूप आभार मानते, कारण की माझी तर साईनाथाच्यांनी एकच प्रार्थना, तेही साई बाबांचे खूप मोठे भक्त आहेत, की एकच प्रार्थना की दादांना लवकरात लवकर कुठलं तरी मोठं पद भेटावं. पण दादांना त्याची काही अपेक्षा सुद्धा नाही आणि दादा बिना अपेक्षाने खूप छान असं काम करतात. म्हणून दादांना साईबाबांची प्रार्थना की दादांचे सर्व मोठे मोठे स्वप्न पूर्ण होत.
प्रसाद परब फाउंडेशन तर्फे आज हा खेळ पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न झाला आहे. वांगणीसारख्या छोट्या शहरामध्ये तुम्ही पहिल्यांदा आलात, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे, आयोजकांचं नियोजन आयोजन कशा प्रकारचं होतं आणि महिलांचा प्रतिसाद कसा होता, एकंदरीत कार्यक्रमाची तुमची प्रतिक्रिया काय?
खऱ्या अर्थानं तुम्ही जे म्हणलात ना छोट्याशा गावामध्ये म्हणजे मन मोठं असणारी वांगणीची मंडळी जाणवली, मनमुराद महिलांनी आनंद घेतला आणि ज्यांच्या नावामध्ये प्रसाद आहे म्हणजे प्रत्येकाला काही ना काही द्यायचा प्रयत्न करतात असे आदरणीय प्रसाद दादा त्यांच्या संकल्पनेतून हे दुसरं वर्ष आहे. शिवकला महोत्सव राबवतात आणि माता माऊलींना लहान मुलांना एक व्यासपीठ देतात. इथलं नियोजन आयोजन एवढं छान प्रसाद दादांच्या संकल्पनेतून त्यांच्या सर्व टीमनी केलं होतं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि महिलांचा प्रतिसाद एवढा उदंड होता की गेले मी बरोबर 6:15ला इथं आतमध्ये एंट्री केली, आता 10 वाजले झाले असतील. गेले 3.5 तास महिलांनी मनमुराद डान्स केला, आनंद घेतला, कारण की त्यांच्या आयुष्यामध्ये रोजचं राटगाटगा असतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत.
तेच तीच कामं रोज, परंतु आज दादांमुळे म्हणजे प्रसाद दादांमुळे एवढी संधी मिळाली. आज साईनाथाच्या प्रार्थना की प्रसाद दादांना एक असं मोठं पद मिळावं शिवसेनेच्या वतीनं किंवा या जनतेच्या माईबापाच्या आशीर्वादाने एखाद्या निवडणुकीत एवढं मोठं यश मिळावं की त्यांच्याकडून अजून अशी कामं व्हावं, एवढी साईनाथाच्या प्रार्थना. धन्यवाद. साईनाथ.
दोन्ही हात वर करा आणि भारी देवा,
Like, comment, share and subscribe.